शॉपिंग म्हटलं की आनंद, पण बिल पाहिलं की त्या आनंदाचा पारा सुद्धा उतरतो. तुम्हालाही असं वाटतं का? तर मी घेऊन आली आहे शॉपिंग करण्याकरिता आपलं बजेट कसं राखायचं याच्या भन्नाट tips and tricks. Tip number 1, need versus want check करा. तुम्ही खरेदी करण्या अगोदर स्वतःला एक प्रश्न विचारा, खरंच हे गरजेचं आहे का, का फक्त आवडतो म्हणून घेतोय? 90% फक्त आवडतं म्हणून घेतोय असंच उत्तर येईल. मग थोडा विचार करा, थांबा आणि मग स्वाईप करा. टिप नंबर 2, 24 our rule वापरा. जर तुम्हाला ऑनलाईन काही आवडलं तर ते ॲड टू कार्ट करा, पण खरेदी करा 24 तासांनी. बहुतेक वेळा ती impulsive love story for shopping ही संपलेली असते आणि आपला पैसाही वाचतो. टिप क्रमांक 3, बजेट एनव्हलप मेथड. महिन्याच्या सुरुवातीला एक ठराविक रक्कम शॉपिंग एनव्हलपमध्ये ठेवा आणि त्या एनव्हलप मधली कॅश संपली की शॉपिंग बंद. म्हणजे कार्ड स्वाईप नाही, गिल्ट स्वाईप नाही. Bonus trick, discount doesn't mean saving. Flat 50% off ऐकल्यावर डोळे चमकतात, पण विचार करा, ज्याची गरजच नाही ते घेऊन तरी काय उपयोग? म्हणजे 50% बचत तर होतच नाही, पण 100% पैसा मात्र वाया जातो. या शॉपिंगला गेल्यानंतर या ट्रिक्स नक्कीच वापरा. शॉपिंग is equal to आनंद आणि बचत दोन्हीही. अशाच भन्नाट टिप्ससाठी आपल्या I love Nagar YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.